नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील रमाबाई आंबेडकर नगरामध्ये दक्षता पोलीस वसाहत सार्वजनिक मित्र मंडळ या ठिकाणी दीपावली संध्या सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजक मुकुंद काकड, मंडळ उपाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते रवी पुंज हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते भालचंद्र शिरसाट व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. तसेच पंतनगर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक लता सुतार मॅडम या देखील या ठिकाणी उपस्थित होत्या.
आजचा हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे ते अ, मुकुंद काकड साहेब, परत अ, शिरसाट साहेब आणि त्यांची सगळी टीम आणि विशेषतः पोलीस वसाहतीमध्ये कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आहे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद होतोय. कारण पोलिसांना कधी दिवाळी हा सण नसतोच, धनत्रयोदश माहीत नाही, दिवाळी पूजन माहीत नाही, भाऊबीज माहीत नाही. आम्ही नेहमी ट्वेंटी फोर आवर्स आमचं काम करत असतो आणि आमच्या फॅमिलीसाठी हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी काकड साहेबांना खूप खूप धन्यवाद देते. या ठिकाणी अ, शिरसाट साहेब पण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि आपला हा महिला वर्ग पण अतिशय चांगल्या प्रकारे प्रोत्साहन दिले त्यांनी. इथं सुलानी साहेब पण आहेत, सगळे पोलीस ॲडव्होकेट आणि सगळे एकत्र मिळून कार्यक्रम साजरा करतायत, त्यामुळे मला खूप अ, आनंद वाटला, म्हणजे अ, आवर्जून बोलवलं. तर मी तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि खूप सारा एन्जॉय केलात कार्यक्रम आणि अजूनही एन्जॉय करा. आणि जी ही पोवाडा टीम आहे ती देखील आमची पश्चिम महाराष्ट्रातलीच आहे आणि चांगली आहे, ते देखील तुम्हाला चांगलं अ, हे करतील, ऐकवतील चांगले चांगले पोवाडे. सगळ्यांनी एन्जॉय करा आणि दिवाळीच्या खूप शुभेच्छा. Thank you.
एवढा सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल मुकुंद काकड, कारण त्यांनी ज्या कार्यक्रमाची निवड केली, जसं आपले शाहीर सांगत होते, त्या शाहिरांनी सांगितल्याप्रमाणे आज गौतमी पाटीलचा कार्यक्रम बऱ्याच ठिकाणी होतो, पण असा कार्यक्रम बघायला मिळत नाही, म्हणून आम्ही एक तासभर इकडे थांबलो. अतिशय सुंदर आणि शाहिरांचा आवाजही किती भारदस्त आहे, काळजाला भिडणारा आवाज आहे. अशा आवाजात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे आज आपल्यासमोर सादर केले. हे आपल्याला निश्चितपणे स्फूर्ती देतील आणि आपल्या आपली दिवाळी ही निश्चितपणे आनंदाने उधळून टाकतील ही अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी भारती मुकुंद काकड. दक्षता पोलीस वसाहतमध्ये आज आम्ही एक नवीन उपक्रम केला आहे. नेहमीच अ, दिवाळी पहाट होते, पण आम्हाला अ, आपल्या संस्कृतीनुसार काही वेगळं करावं असं वाटलं, म्हणून आम्ही अ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासाठी पोवाड यांच्या स्मरणार्थ म्हणा पोवाड्याचं आम- आयोजन केलं आहे. अ, लोकांना फार वर्षापासून अ, त्यांची अ, गाणी, त्यांचे पोवाडे त्यांनी ऐकलेले आहे, पण आज प्रत्यक्षामध्ये सगळे अ, सगळी जनता एकसाथ बसून आणि ते ऐकतील, त्याच्यामुळे खूप चांगलं वाटतंय की अ, आज सर्व क्षेत्रामध्ये महिला आघाडीवर आहे. अ, रेल्वे चालवण्यापासून, मेट्रो चालवण्यापासून, डॉक्टर, इंजिनियर आणि अ, राजकारण क्षेत्रात पण महिला आघाडीवर आहे. आणि मला जर अ, संधी भेटली तर मी एक अ, पोलिसांची मुलगी म्हणून किंवा म्हणजे मला आवडेल की महिलांसाठी काही कार्य करता आलं तर मला खूप आवडेल. त्यांच्यासाठी मी सक्षम कार्य करू शकेल किंवा त्यांच्या काही अडचणी असेल ते पण मी सोडवू शकेल.
अरे तुमचं आमचं नातं काय?
सर्वप्रथम तर आभार माझ्या दादाला, आविष्कार दादाला, की त्याच्यामुळे अशा कलाकारामुळे की आपला सण उत्सव सगळे जिवंत आहे अजूनपर्यंत, की असे कलाकार आपल्यासाठी महाराष्ट्रामधले सगळे माहिती वगैरे सांगतात. जसं आमच्या आता युवा पिढी आहे, सगळ्यांना कळायला पाहिजे की महाराजांसाठी आपल्यासाठी काय केलेलं आहे पूर्वी काळी. तर त्यांच्या पोवाड्या थ्रू, गाण्यां थ्रू जे काय असेल थोडं एक्सप्लेन करतात महाराजांबद्दल. हे.
अ, खरं सांगतो, आजच्या दिवसासाठी एक अ, खरंच चांगलं उदाहरण दिलेलं आहे अ, शाहीर साहेबांनी, ज्यांची खरंच अ, खूप चांगली अशी अ, सादरीकरण केलेलं आहे. आजच्या बोलतात ना की यंग जनरेशन आहे, आज वेगळ्या वळणावर चाललेलं आहे, पण आजच्या पिढीसाठी हे जे आज शा शाहिरांनी जो पोवाडा साजरा केला आहे तर खरंच एक चांगलं उदाहरण आहे. आणि ते उदाहरण आम्हाला आमच्या कानापर्यंत आले ते because of one person, कारण मुकुंद काकड साहेब यांच्या पुढाकारामुळे तो पोवाडा आज आमच्या कानापर्यंत आलेला आहे. तरी मी अशी विनंती करेल की असेच वेगवेगळे आणि अ, पारंपरिक कार्यक्रम हे आमच्या यंग जनरेशनला कानोकानी पडू आणि अशाच प्रकारची आम्हाला समाजाला जी काही समाजामध्ये अ, जी पारंपरिक कार्यक्रमाची जी व्हॅल व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू आमच्यापर्यंत कळावी हीच आम्ही विनंती करतो आणि अशाच प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम हे आमच्यापुढे सादर करण्यात यावे ही अशी विनंती.
आविष्कार अ, काय नाव म्हणले?
आविष्कार देशिंगे.
अ, जयसिंग यांनी एवढ्या कमी वयामध्ये असा खूप खूप म्हणजे काळजाला भिडणारा आणि मनाला स्फूर्ती देणारा असा खूप छान पोवाडा गायला. त्यांचे मनापासून खूप अभिनंदन. मुकुंद काकड साहेब तर आमचे पंधरा वर्षापासूनचे खूप जुने मित्र, नातेवाईक आहोत. त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. हां.
हो हो पंधरा एकदम एकदम पंधरा वर्षापासून आम्ही बरोबर आहोत आणि ते इथेच इथूनच सगळे त्यांची वाटचाल पुढ हा वाटचाल सुरू झाली आणि असे ते पुढे जावं, सगळ्यांच्यासाठी त्यांनी अतिशय असे चांगले कार्यक्रम आयोजित करावे हीच त्यांना शुभेच्छा.
आजचा जो भाऊनी कार्यक्रम ठेवला आला आहे तो खरंच खूप छान होता आणि सगळ्यांसाठी आहे ना, लहान मुलांसाठी झाला, मोठ्या मुलांसाठी एक प्रेरणादायी होतं. असेच कार्यक्रम आपल्याजवळ पुढे पण होतील आणि भाऊंना अशी सदिच्छा देतो की भाऊंचं खूप खूप पुढे जाऊ आणि भाऊंनी जे आज कार्य केलेलं आहे असंच पुढे कार्य होत राहू.
खूप सुंदर कार्यक्रम होता आणि जो तो आज तरुण मुलांनी आयोजित केला आहे आणि एकदम सुंदर असा त्यांच्यावर संस्कार होतील आणि पुढेही आयुष्यात त्यांनी असाच कार्यक्रम आयोजित करावा आणि मुकुंद सरांचे खूप खूप धन्यवाद. असा कार्यक्रम त्या मुलांना आयोजित करण्यात देव देण्यात आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सर्व तरुण मुलांना, तरुण मुलांचे तर सर्वप्रथम हार्दिक अभिनंदन की या मुलांनी एवढा छान कार्यक्रम आयोजित केला, त्यांच्या डोक्यात हा विचार आला, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्यांनी हा विचार सगळ्यात प्रथम आमच्यापुढे मांडला, मुकुंद भाऊला सांगितला, मुकुंद भाऊने लगेच होकार दिला आणि त्याबद्दल मुकुंद भाऊंचे खूप खूप आभार.
आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगरामध्ये दक्षता पोलीस वसाहतीमध्ये सार्वजनिक मित्र मंडळ या ठिकाणी आज दीपावलीची संध्याकाळ सोहळा या ठिकाणी पाहायला मिळाला. मोठ्या उत्साहामध्ये हा सोहळा दीपावलीचा पहिल्यांदा या ठिकाणी पाहायला पाहायला मिळाला आहे. मुकुंदजी काकड, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल? दिवाळी निमित्त आज मोठा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
दक्षता पोलीस वसाहतील सर्व रहिवाशांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मी दक्षता पोलीस व वसाहतीचा सभासद असून येथील मंडळाने मला विनंती केली की ते आपण पोवाड्यांचा कार्यक्रम ठेवूया. त्यांच्या विनंतीला मी मान देऊन त्यांना म्हटलं चांगले सांस्कृतिक कार्यक्रम आहे तो ठेवा, त्याला मी साथ देईल आणि त्यांना मी तशी साथ दिली आणि त्यांनी सुंदर कार्यक्रम केला, त्याबद्दल मी सर्व टीमचे धन्यवाद मानतो.
नमस्कार, मी युवा शाहीर आविष्कार देशिंगे. आम्ही आज दक्षता पोलीस वसाहत या ठिकाणी शाहिरी पोवाडा सादर करण्यासाठी आलेलो आहे. सांगलीहून आलेलो आहे. खरं तर आमची ही दुसरी वेळ या ठिकाणी कार्यक्रम करण्याची आम्हाला संधी मिळाली. खरं तर या ठिकाणी असणारं सर्वांच्या मनामध्ये पारंपरिकतेची ओढ, तसेच हा सांस्कृतिक कार्यक्रम याच्याबद्दल असणारी चांगल्या पद्धतीची भावना आणि सर्व लोक जे आमच्याकडे लक्षपूर्वक आणि लक्षपूर्वक सगळेजण आमच्याकडे जे ऐकत होते, शाहिरी पोवाडा आमचा ऐकला आणि त्यांचा जो प्रतिसाद होता त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. दक्षता पोलीस वसाहत खरंच यांना मानलं पाहिजे, कारण एखादा नाच गाण्याचा कार्यक्रम, एखादा रेकॉर्ड डान्स स्पर्धा असा थोडाफार वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम न त्यांनी आयोजित करता एक मुलांवरती योग्य संस्कार होण्याचा कार्यक्रम त्यांनी शाहिरी पोवाडा आयोजित केला. मी त्यांना विनंती करतो अशाच पद्धतीचे भजन, भारूड, कीर्तन, पोवाडा अशाच पद्धतीचे कार्यक्रम त्यांनी इथून पुढेही सादर करावेत, या ठिकाणी घ्यावेत. धन्यवाद.